या निवडणुकीमध्ये भाजपने ज्या पद्धतीनं थैमान माजवलं आहे, आरोपांचा भडीमार केला आहे, ज्याप्रमाणे केंद्रामध्ये राज्यामध्ये उद्धव साहेबांना त्यांचा पक्ष फोडला, त्यांची घरं फोडली, कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्ता राहू दिला नाही, जनसामान्यामध्ये सामान्य कार्यकर्ता राहू दिला नाही, माणूस राहू दिला नाही, त्याच पद्धतीनं या तालुक्यामध्ये घराघरामध्ये भांडणं लावणं, भावकी भावकीत भांडणं लावणं, समाजामध्ये भांडणं लावणं, धर्मामध्ये भांडणं लावणं असं काम या भाजपच्या वृत्तीने केलेलं आहे. हे विसरता कामा नाही. जे भाजप आज नगर परिषदेमध्ये अकलूजच्या उतरलंय, यांच्याकडे जे उमेदवार आहेत आज त्याची परिस्थिती बी आपल्याला माहीत आहे. जवळपास निम्म्यापेक्षा जास्त जे आज काय त्यांचे कार्यकर्ते उमेदवार दिसत आहेत, हे स्वर्गीय आप्पांचे काही कार्यकर्ते पण त्याच्यामध्ये आहेत. परंतु ही विचारांची लढाई आहे, ही आपल्या स्वाभिमानाची लढाई, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यावेळी लोकसभा लागली त्यांना सोलापूर जिल्ह्याने स्वीकारलं नाही. माळशिरस तालुक्यानं आमदार की आपले उत्तमराव जानकरांनी दादांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं ज्यांना आसमान दाखवलं, आज ते आपल्या अकलूजमध्ये येऊन उभा आहेत. मला आठवतंय, अगदी अंगणवाडी बालवाडीपासून मी शिकलो आहे, अकलूजमध्ये शिकलो आहे अगदी 12वीपर्यंत. सहकार महर्षींचं काम आणि त्यांच्या काही गोष्टी आम्हाला शाळेमध्ये ऐकायला मिळाल्या, नंतरही पुढे जाऊन पाहिल्या. परंतु ज्या पद्धतीनं या अकलूजमध्ये, या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातनं ज्या अफवा पसरवल्या जात आहेत, ह्या अफवा पसरा आम्हाला देखील त्या पटत नाही. मग त्या दहशतीच्या नावानं असतील, आरोपांच्या नावानं असतील, अनेक नाना तऱ्हेच्या गोष्टी त्या आरोपांच्या असतील. हा अकलूज मला सांगा, ज्या अंगणामध्ये आपण खेळलोय, लहानाचं मोठं झालोय, ज्या अकलाई देवीच्या सावलीमध्ये हा अकलूज मोठं झालेला आहे, भरलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जावा, महाराष्ट्राच्या कोणत्याही बाजूमध्ये जावा, आज अकलूज म्हणलं तर मोहिते पाटील हे नाव येत आहे. आणि ते विचारतायत की विकास कुठं आहे, सांगायची गरज नाही असो, परंतु हे विसरता कामा नये. ही स्वाभिमानाची लढाई आहे. आज नगर परिषदेमध्ये 26+1 एवढे सदस्य आज आपण निवडून देणार आहोत.
ही काय ग्रामपंचायतीची आता निवडणूक राहिलेली नाही. ग्रामपंचायतीच्या कित्येक पटीनं या ठिकाणी निधी येतो. काम करण्याची संधी या ठिकाणी नगरसेवक म्हणून तुम्हाला एका आमदाराची ताकद तुमच्या तुमच्या वार्डामध्ये त्या त्या पद्धतीने ते निधी त्या ठिकाणी मिळाला जातो. प्रत्येक वार्ड वाईज त्याची रचना केली जाते, वार्ड वाईज त्याची कामं केली जातात. जवळपास 4 ह्या प्रमुख समित्या आणि 6 ते 12 समित्या या ठिकाणी नियुक्त केल्या जातात आणि त्याच्या पद्धतीने काम केलं जातं. आज भाजपकडे जे उमेदवार आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये कॅपेबल तेवढे आहेत का? उगाच कोणीतरी अधिकाऱ्यांचे घरचे आपल्याला कोणावर ते टीका नाही करायची, परंतु एक फोकस म्हणून जाणीवपूर्वक टॉर्चर करणे अकलूजच्या राजकारण कधीही सहन केलेलं नाही. माझ्या वडिलांनी देखील मोहिते पाटलांच्या विरुद्ध काम केलं, विरोधात काम केलं, परंतु अकलूज या ठिकाणी जर दहशत कुणाची असेल तर त्या स्वाभिमानी या तुमच्या मतदारांची आहे, हे विसरता कामा नये. म्हणून ही मतदाराची दहशत ज्या पद्धतीने त्यांना 2019मध्ये त्यांना आमदार म्हणून निवडून दिलं, ज्या मोहिते पाटलांनी पाठीशी उभा राहून त्यांना आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवलं होतं, त्याच दहशतीने आज त्यांना त्यांची जागा बीडमध्ये दाखवलेली आहे. हे विसरता कामा नये. मी जास्त बोलणार नाही, परंतु मी एवढंच सांगेल, आज 26+1 याच्यामध्ये 24 जागा आपण तुतारी वाजवणारा माणूस आणि 2 जागा प्रभाग क्रमांक 6मध्ये आपण मशाल या चिन्हावरती लढतोय आणि एक जागा आपण नगराध्यक्ष पदासाठी लढतोय. यावेळीचं जी निवडणूक असेल ही मी धैर्यशील भैयांना विचारलं, दादा भैया कसं, तर भैया म्हणले काय नाही, यावेळी सुपडा साप. म्हणून सर्व कार्यकर्ते, माझ्यासारखे अनेक असंख्य कार्यकर्ते आज आपल्या अकलूजमध्ये आहेत. सगळ्यांनी.